Sach live news, हर कदम सच के साथ.
या प्रसंगी बबलू टेकाळेंचं योगदान फार मोठं आहे. त्यांनी फार मनाचा मोठेपणा दाखवला आणि
देगलूर टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज पारंपरिक शंभर ते दीडशे वर्षापासून पारंपरिक जे बालाजी झेंडा तिरुपतीचा हा देगलूर लाईन गल्लीमध्ये येत असतो आणि आज तिथे बालाजी झेंडा पाशी आज महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित झाला आहे. तर आपल्या सोबत आहेत बालाजी झेंडाचे मोतवार साहेब. तर मोतवार साहेब, आज बालाजी झेंडा बद्दल जे भंडाऱ्याचे महाप्रसादाचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, ते कशा कशा पद्धतीने आयोजित केला आहे आणि बालाजी झेंडा हा तिरुपतीच्या वाटेने कधी प्रस्थान होणार आहे याच्या याबद्दल थोडीशी माहिती.
गेल्या तीन चारशे वर्षाची परंपरा आहे बालाजी झेंड्याची. मी लहानपणापासून जे झेंड्याचे मानकरी होते गोविंद शेठ दाचावार आणि पंढरी शेठ, पंढरी शेठ मला माझं बोट धरून नातू नातू म्हणून झेंड्याला ते मानकरी होते, त्यांच्यासोबत मी झेंड्याला यायचो. तेव्हापासून जे माझ्या बालाजी झेंड्याचं जे माझं माझ्या मनातून जे बालाजी भगवंताचे जे आत्मीयतेने जे भक्तिभावाने जे सेवा समर्पित करतो ती माझ्या रोम रोममध्ये रुजलेली आहे. आणि आता गेल्या तीनशे ते चारशे वर्षापासूनची परंपरा आहे. गेल्या पंधरा वर्षापासून या बालाजी झेंडा समितीच्या मार्फत आम्ही ते महाप्रसादाचं आयोजन करतो करत असतो आणि यावर्षी दहा ते बारा हजार भाविक भक्त प्रसादाचा लाभ घेतलेत. आणि या प्रसंगी बबलू टेकाळेंचं योगदान फार मोठं आहे. त्यांनी फार मनाचा मोठेपणा दाखवला आणि पूर्ण येणाऱ्या भाविक भक्तांना पोळी आणि भाजीचं नियोजन त्यांच्या मार्फत झालं. मी त्यांचा आभारी आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भगवंत तुम्हाला शक्ती देवो की पुढच्या वर्षीपासून सुद्धा आपण असंच आम्हाला बालाजी झेंडाला सहकार्य करत राहावं आणि पूर्ण भाविक भक्तांना या प्रसंगी आभार मानतो की आपण येऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. इथे अकरा दिवस झेंडा बसतो बालाजी वाट्यावर लाईन चौरस्ता येथे. आम्ही गंगाचा काही कार्यक्रम करतो. जे लोक भक्तिभावाने काही नवस असते ते नवस पूर्ण झाल्यानंतर बालाजीच्या झेंड्याला वस्त्र निशाण चढवण्याचं योगदानाची सेवा असते, ते पण करतात. या अनुषंगाने पूर्ण झाल्यानंतर हे महाप्रसाद कार्यक्रम झाल्यानंतर उद्या मिरवणुकीच्या द्वारे आम्ही या बालाजी झेंड्यांना लाईन गल्लीतर्फे शिवाजी चौकाकडून शहाजीनगर मारुती मंदिर इथे इथेपर्यंत आम्ही सोडून येतो. त्यानंतर शीत पारण तिथे पूर्ण देगलूरचे व्यापारी व्यापारपेठा बंद करून बालाजी झेंड्याला भक्तिभावाने निरोप आपल्या देगलूरमधून देण्यासाठी तिथे एकत्र येतात आणि भक्तिभावाने बालाजी झेंडा निरोप देतात. तिथून मदनूर मदनूर ते कोटचील आणि या झेंड्याचे मानकरी आमचे हेमंत संघवे जे आहेत ते संगमईना तिथे बालाजीला तिरुपती तिरुमला तिरुपतीला एक मान आहे आणि मग ते रेल्वेच्या माध्यमातून असो किंवा अजून कुठल्याही बसच्या माध्यमातून असो तिरुपतीला जातात. तिरुपतीला छोटा झेंडा घेऊन जातात आणि तिथे जे काही भक्त मंडळी जे मुडूप जे पैसे ते संघाकडे देतात ते मुडूप बालाजी रायाच्या चरणी अर्पण करून तिथून मानाचे जे काही तिथे मान त्यांचा असतो, त्यांचा सत्कार असतो, तो सत्कार स्वीकारून मग परत आल्यानंतर इथे दसऱ्याच्या अगोदर जसं आपण कुठल्याही यात्रेला जाऊन येतो, पारणं आपण स्वरूपी प्रसाद देतो, ते प्रसाद देऊन सांगता होते. या झेंड्याची परिक्रमा बालाजीरावची अशी आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्हाला भगवंताला शक्ती देवो, यापेक्षा अधिक काम करून भक्ती भावांना या महाप्रसादाचं सर्व भक्तांना शक्ती देवो आणि सर्वांना प्रसादाचा लाभ करण्याचा योग आम्हाला देवो आणि सर्व माझ्या बालाजी झेंडा समितीच्या सर्व सहकाऱ्यांचं मी या प्रसंगी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.